देशाच्या संदर्भामध्ये ज्याने एवढ्या लोकांना मृत्यू घडवून दिला, जायबंदी केली आणि त्याच्याबरोबर एक हिंदुत्ववादी संघटनेचा कार्यकर्ता, पदाधिकारी जर अशा प्रकारे जर वागणूक होत असेल तर मग ते चुकीचं आहे, कोणी का असेना. आणि त्याबद्दल आज त्याचा जय महाराष्ट्र आम्ही करतो.
भाजपा आमदार नितेश राणे यांनी विधानसभेत 1993 साली मुंबईत झालेल्या बॉम्बब्लास्टचा सूत्रधार सलीम कुत्ता याचे उबाठा गटाशी असलेले कनेक्शन समोर आणले. दरम्यान त्यांनी उबाठाचे सुधाकर बडगुजर आणि सलीम कुत्ता यांचा एक पार्टीतला फोटो आणि व्हिडिओ सभागृहात सादर केले. नितेश राणेंनी केलेल्या या गौप्यस्फोटास दुजोरा देत शिवसेना आमदार भरतशेठ गोगावले यांनीसुद्धा यात वास्तविकता असल्याचे म्हटले. आज त्यांनी पुन्हा एकदा या प्रकरणी मोठी प्रतिक्रिया दिल्याचे दिसतंय. उबाठा गटावर निशाणा साधत त्यांनी सुधाकर बडगुजर यांच्यावर चांगलाच हल्लाबोल केल्याचं पाहायला मिळतंय. ते नेमकं काय म्हणालेत पहा संपूर्ण व्हिडिओ.
आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की आपलं सरकार, आपले मुख्यमंत्री, आपले उपमुख्यमंत्री हे अत्यंत मनापासून मराठ्यांना आरक्षण मिळावं, द्यावं यासाठी आटोकाट प्रयत्न करतायत. त्या उपसमितीमध्ये आम्ही मेंबर्स आहोत आणि त्या मिटिंगला आम्ही हजर असतो, तेव्हा आम्हाला ही ती कल्पना आहे की नक्की काय चर्चा होते, तेव्हा कोण काय बोलतंय आणि काय नाही बोलत याच्यापेक्षा जे आपल्या मुख्यमंत्र्यांनी ठरवलं आणि द्यायची सुरुवात केलेली आहे, <clears throat> ज्या नोंदी सापडत आहेत त्या त्याप्रमाणे ते दाखले दिले जात आहेत. आता ते दाखले दिले जात आहेत, ते रितसर दिले जात आहेत, त्यामध्ये कुठेही असे चुकीचं असं वाटत नाही कोणालाही. परंतु आता काही लोकांना मुद्दामच त्याच्यामध्ये काय राजकारण करायचं आहे किंवा जे काय चांगलं होत चाललेलं आहे त्याच्यामध्ये अडथळा निर्माण करायचा आहे हे आम्ही सांगू शकत नाही. परंतु <clears throat> आम्हाला पूर्ण खात्री आहे की आपले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सगळं मंत्रिमंडळ या आरक्षणाला देण्याबद्दल एकदम तयार आहेत, कुठेही किंतु परंतु नाही आहे. आणि जे आत्तापर्यंत दाखले सापडलेत कुणबी नोंदीमध्ये त्या बऱ्याचशा लोकांना ते मिळालेले आहेत, लोक काही समाधानी पण होत चाललेले आहेत. पण काही लोकांना जर राजकारणच करायचं असेल तर त्याला तुम्ही आम्ही काय करणार?
तर एकूण 54,81,000 कुणबी प्रमाणपत्र सापडलेली आहेत आतापर्यंत, त्यातील 40,000 ही देण्यात देखील आलेली आहेत. कसं पाहता खरं तर ज्या पद्धतीने काम सुरू आहे?
याचा अर्थ असा आहे की आम्हाला द्यायचं होतं म्हणून द्यायला सुरुवात केली ना, देण्याचीच इच्छा नसते तर काही ना काहीतरी बहाणे सांगितले असते. परंतु ज्या वेळेला तपासण्या केल्या, ज्या सगळीकडं निजामाच्या काळातले सर्व दाखले शोधले गेले, मराठवाड्यासाठी खास बाब आहे अत्यंत आनंदाची की एवढे दाखले मिळाले, त्याचा अर्थ ह्या नोंदी सापडलेल्या आहेत आणि त्या नोंदीच्या आधारे त्यांची नावं आहेत, त्याचे पुढचे नातेवाईक त्यांनाही त्या दाखले दिले जातील. त्याच्यामुळे सरकारचंही काम बरंचसं हलकं होईल आणि जे आत्तापर्यंत मिळू शकलं नव्हतं ते मिळण्याची सुरुवात झाल्यामुळे मला वाटतंय <clears throat> जे उपोषण करते आहेत, जे बोलणारे आहेत, त्या सगळ्या मंडळींनी थोडा विचार करावा असं मला वाटतंय.
बडगुजर.
बडगुजर यांच्या संदर्भात जे काही अनेक धक्कादायक गोष्टी समोर येत आहेत, सलीम कुत्ता यांच्यासोबतचा त्यांचा व्हिडिओ व्हायरल झाला होता, आपणही सभागृहात आक्रमक झाला होता, आजही आपण याबाबत निदर्शनं करणार आहात, कसं एकूणच?
नाही, वस्तुस्थिती त्याला आम्ही सामोरं जाणार आहोत. तो कोणी का असेना, देशाच्या संदर्भामध्ये ज्याने एवढ्या लोकांना मृत्यू घडवून दिला, जायबंदी केली आणि त्याच्याबरोबर एक हिंदुत्ववादी संघटनेचा कार्यकर्ता, पदाधिकारी जर अशा प्रकारे जर वागणूक होत असेल तर मग ते चुकीचं आहे, कोणी का असेना. आणि त्याबद्दल आज त्याचा जय महाराष्ट्र आम्ही करतोय.
ठाण्यात झालेल्या प्रकरणावर मुख्यमंत्र्यांना टार्गेट केलं येत आहे की ते जवळचे आहेत IAS officer मुख्यमंत्री, म्हणून त्यांना वाचवलं जात आहे.
असं काही नाही आहे ती बाब आम्हालाही पूर्ण काही कल्पना नाही किंवा काय नाही. जी काय वस्तू त्याला मुख्यमंत्री सामोरं जातील त्याला उत्तर दिलं जाईल.